Shree Swami Samarth. आज शनिवारी करा हे उपाय, घरात लक्ष्मी नक्की येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी काही खास तोडगे. 1. 10 रुपयाच्या कोऱ्या करकरीत नोटेला घड्या घालून पिरॅमिडचा आकार द्यावा व पैशाच्या पाकिटात, गल्ल्यात किंवा तिजोरीत ती ठेवावी. शक्यतो एक वर्षभर तरी ही नोट खर्च करू नये. हा उपाय जरूर करून पाहण्यासारखा आहे. पैशाचा ओघ सतत वाहत राहील. 2. श्री हनुमानाच्या फोटोला केवड्याच्या अत्तराचा एक थेंब रोज किंवा दर शनिवार तरी लावावा. तसेच अर्थसहाय्यासाठी प्रयत्न करावयास जाताना स्वतःच्या हातासही थेंबभर केवड्याचे अत्तर लावावे. 3. 40 दिवस मास्यांना गूळ टाकून कणिकचे गोडे मास्यांना खायला द्या. 108 गोडे मंत्र ओम इम नमः मंत्र म्हणून द्यावा. मनापासून हा कार्यक्रम करावा. 4. मिळालेली रक्कम लगेच खर्च करू नये. एक रात्र तरी घरातच ठेवावी. 5. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता जरूर करावे. 6. मधल्या बोटात अंगठी घालू नये. व्यवसायात तोटा येण्याची शक्यता असते. 7. नखे दर मंगळवारी काढावीत. 8. आठवड्यातून किमान शनिवारी घरातील सर्व जाळे काढून घर स्वच्छ करावे आणि दरवाजाच्या बाहेर दिवा रात्रभर जळत असावा.